तुम्हाला मी म्हातारीची गोष्ट सांगणार आहे. चल रे भोपळ्या टुनुक टुनुक. एक म्हातारी असती आणि तिला लेकीकडे जायचं असते, पण लेकीकडे जायला रस्ता जंगलातून असतो. मग म्हातारी जंगलातून जात असते तर गुहेतून वाघोबा येतो, लांडगा येतो आणि म्हणतो, आता मी म्हातारीला खाणार. म्हातारी खूप घाबरते, थरथर थरथर कापते आणि म्हणते, मला तुम्ही आता खाऊ नका, मी लेकीकडे जाते, तू पोळी खाऊन लठ्ठ होऊन येते, लाडू खाऊन, मग मला तुम्ही खा. आणि मग ते जाऊ देतात लांडगा कोला. म्हातारी लेकीकडे जाते आणि खाऊन पिऊन लठ्ठ होऊन येते, पण ती आयडिया करते, भोपळ्यामध्ये बसून येते आणि चल रे भोपळ्या टुनुक टुनुक म्हणून जंगलातून जात असते, पण वाघोबा सगळे ओळखतात हीच ती म्हातारी आहे म्हणून. म्हातारीला खायला येतात, पण म्हातारी काय म्हणते, तुम्ही आधी तिघ जण ठरवा म्हणते, म्हणजे पाय कोण खाणार, डोकं कोण खाणार, हात कोण खाणार. ते मग तेच ठरेल, मी खाणार मी खाणार म्हणून ते वाघ सिंह भांडण करीत बसतात. तेवढ्यामध्ये म्हातारी चल रे भोपळ्या टुनुक टुनुक, चल रे भोपळ्या टुनुक टुनुक म्हणून पळून जाते.